संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज घेऊन आलेले आहे एकदम मस्त टेस्टी असे खाण्याचे दोन पदार्थ. तर चला बघूया आपण कोणते आहेत दोन पदार्थ. तर हे बघा, शिजवलेल्या भुईमुगाच्या शेंगा आणि शिजवलेली मक्याची कणसं बघा, एकदम मस्तपैकी मीठ टाकून शिजवलेले आहेत आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात. तर या सर्वांनी खायला आणि कोणाकोणाला आवडतं मक्याचे कणसं आणि शिजवलेल्या भुईमुगाच्या शेंगा खायला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.